आता बापना साहेब सांगत होते की इथल्या काही लोकांनी, आमदारांनी आजच्या मिटिंगला तुम्ही येऊ नये यासाठी सुद्धा काही दमदाटी केली, आणखी कोणा टीका केली म्हणून त्यांनाही फोन करण्यात आला. ती गमतीची गोष्ट आहे. लोकशाहीमध्ये एखादी गोष्ट चुकली नेत्याची तर टीका करायची नाही, जाहीर बोलायचं नाही, आणि तसं बोललं तर त्यांना दमदाटी. इथे आमदारांनी तशा प्रकारची दमदाटी द्यावी. मला त्यांना सांगायचे, बाबा रे, तू आमदार कोणामुळे झाला? तुझ्या सभेला इथं कोण आलं होतं? त्यावेळेचा पक्षाचा तुझा अध्यक्ष कोण होता? फॉर्म भरायला आणि खून चिन्ह यासाठी नेत्याची सही लागते, ती सही माझी आहे आणि माझ्या सहीने तुम्ही त्या ठिकाणी उभे आला आणि तुम्ही आज त्याच पक्षाच्या त्याच विचाराच्या कार्यकर्त्यांनी जे तुम्हाला निवडून आणण्याच्यासाठी राबले, घाम गाळला, आज त्यांना तुम्ही दमदाटी करताय. माझी विनंती आहे, एकदा दमदाटी दिली तर वास, पुन्हा असं काही केलं तर शरद पवार म्हणतात त्यांना ते त्या सगळ्या गोष्टी असतील. तुम्ही त्याची काळजी करू नका. मी या रस्त्याने कधी जात नाही, पण या रस्त्याने जाण्याची स्थिती कुणी निर्माण केली तर सोडत नाही.
खरं तर आदरणीय साहेब हे आजही आमच्यासाठी श्रद्धे आहेत, उद्या देखील असतील, परंतु साहेबांनी या बाबतीमध्ये वक्तव्य करताना शहानिशा करणं हे अपेक्षित होतं. मागील 50-55 वर्षाचा साहेबांचा राजकीय आपण वाटचाल किंवा इतिहास पाहिला तर व्यक्तिगत कुठल्याही पदाधिकाऱ्यावरती किंवा एखाद्या सहकार्यावरती कधीच साहेबांनी टीका केली नाही किंवा त्या पदाधिकारी किंवा या ठिकाणी आल्यावरती आपल्या विरोधकावरती देखील मला देखील आज आश्चर्य वाटते. आपण संपूर्ण महाराष्ट्रातली परिस्थिती पाहत असाल आणि त्यात मावळ तालुका यातली देखील परिस्थिती आज साहेबांनी प्रत्यक्षात पाहिली की
पण त्यांचं असं म्हणणं आहे की तुम्ही त्यांच्या वाट्याला गेला, मी कुणाच्या वाट्याला जात नाही, माझ्या जर कुणी वाट्याला गेलं तर मी सोडत नाही, हा इशारा त्यांनी दिलेला आहे. काय नेमकं तुम्ही वाट्याला गेले त्यांच्या?
त्यांनी साहेबांना या बाबतीत जाऊन भेटणार आहे, साहेबांना विचारणार आहे की मी कुणाच्या वाटेला गेलो, माझी काय चूक झालेली आहे हे मला आपण सांगावं. परंतु आपण जसं सांगितलं की तुम्ही कार्यकर्त्यांना इथं दम देता किंवा कार्यकर्त्यांना येऊ नये म्हणून फोन करून सांगितलं की ज्यांनी कोणी माहिती आपल्याला दिली त्यांनी सुद्धा माहिती खरी दिली का खोटी दिली हे सुद्धा आपण जाणून घ्यायला पाहिजे होतं, एवढीच माझी अपेक्षा आहे. परंतु साहेबांनी जे काही वक्तव्य केलं की मी नक्की दखल घेणार. पुढील 8 दिवसांमध्ये मी कुणाला फोन केला, कुणाला दम दिला किंवा कुणाला फोन करून सांगितलं की साहेब मावळ तालुक्यात येत आहेत, आपण जाऊ नका, असा एक तरी व्यक्ती आपण उभा करावा, अशा एका तरी व्यक्तीनं आपल्याला पुराव्यानिशी माहिती द्यावी. अन्यथा मी संपूर्ण महाराष्ट्रात सांगणार की साहेबांनी मावळ तालुक्यात येऊन माझ्यावरती खोटे आरोप केले. त्यांना ज्यांनी कोणी माहिती दिली त्या माहिती देणाऱ्या व्यक्तीनं साहेबांनी एक तर पुरावे द्यावे, नाहीतर साहेबांनी जे वक्तव्य केलं ते माझ्या बाबतीत खोटं केलं हे सुद्धा साहेबांनी सांगितलं पाहिजे, किंवा मला माहिती देणाऱ्यांनी चुकीची माहिती दिली.
परंतु आजपर्यंत आपण बघितलंय की साहेबांनी असं काही केलेलं नाहीये. गेली 5 वर्षाचा तुमचा सगळा त्यांनी या भाषणामध्ये सगळं काढलेलं आहे की तुम्हाला आमदार कुणी केलं, तुमच्या अर्जावरती सही केली, तुमच्यासाठी प्रचार कुणी केला, हे सगळं त्यांनी काढलेलं आहे. ही वेळ नेमकी आली आहे त्यांच्यावरती.
हे बघा, मला आजही माहित आहे आणि मी उद्याही ते सांगेल की आदरणीय पवार साहेब हे माझ्या प्रचारासाठी मतदारसंघामध्ये आले. आदरणीय दादांनी मला उमेदवारी दिली, हे मी विसरलेलो नाही. परंतु आपण जो माणूस माझ्या मायबाप जनतेचे प्रश्न सोडवतो, जी व्यक्ती हजारो कोटी रुपयाचा निधी माझ्या मतदारसंघातल्या विकास कामांना देते, त्या आदरणीय अजितदादांची मी साथ का सोडावी? त्या अजितदादांना मी ताकद दिली पाहिजे, मी त्यांच्या मागे उभं राहिलं पाहिजे, हे माझं व्यक्तिगत मत होतं. यातून मी दादांच्या पाठी खंबीरपणे उभा राहिलो. यात जर माझी कुणाला चूक वाटत असेल तर उद्याच्या निवडणुकीमध्ये माझी मायबाप जनता जो निर्णय घेईल तो मला मान्य असेल.
अजित पवारांसोबत तुम्ही गेले म्हणून साहेबांनी तुम्हाला टार्गेट केलं असं वाटतं?
साहेबांनी या ठिकाणी आल्यावरती माझ्यावरती टीका करणं किंवा माझ्या बाबतीत की जे देशाचं नेतृत्व करतायत त्या साहेबांनी माझ्या बाबतीत अशी दखल घेणं किंवा मला तंबी देणं हे साहेबांकडनं मला कधीच अपेक्षित नाही. आणि असं साहेब का बोलले हा सुद्धा माझ्यासमोर प्रश्न पडलेला आहे.